2014 पासून बेरोजगारी वाढली. घरातल्या मुलाले आम्ही आमच्या कॉन्व्हेंटमध्ये पाठवून राहिलो, एवढाला खर्च करून राहिलो. त्यांचं भविष्य आम्ही लाख लाख रुपये करून त्यांचं भविष्य नाही दिसून राहिलं. त्यांना भविष्यात नोकरी मिळेल की नाही मिळेल. जीएसटी लागू झाली, आमचेच वांदे झाले. आमचा रोजचा 10,000 धंदा 2000 वर आला.
दिवसात बदल पाहिजे, कारण की 15 वर्षात बोर होते ना. नवीन माणूस पाहिजे. नवीन माणूस येईन तर नवीन विचार येईन, नवीन बदलाव येईन.
मी तर म्हणतो ताईच पाहिजे.
काहीच पाहिजे.
काय पाहिजे? त्यानं जेवढं साऱ्या एरियातल्या देवस्थान मदत केली, हे काही आमदारांना केली, खासदारांना केली.
काहीच पाहिजे, पण कास्तकारावर लक्ष कोणाचंच नाही आहे. 3000 सोयाबीन आहे, याच्यावर लक्ष कोणाच पक्षाचं नाही आहे.
विकास झाला पाहिजे बा. इतके भाव वाढून राहिले.
कायचे?
तेलाचे, सोयाबीनला भाव नाही. त्यापासून बसले, अच्छे दिवस कुठे गेले? रोजगार कुठे गेला? अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, बेकार दिवस आले.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Vidarbhachi Shrutika Gawande आली आहे तुम्हाला घेऊन अमरावती जिल्ह्यातील सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ, तो म्हणजे तिवसा मतदारसंघ. आता तुम्ही म्हणाल की तिवशाला त्या महत्वाचा मतदारसंघ काऊन म्हटलं बा? काऊन का भाऊ, विषय असा आहे की तिवसा मतदारसंघाच्या आमदार आहे यशोमतीताई ठाकूर. आणि यशोमतीताई ठाकूर यांचं महत्व काय, तर ह्या गेल्या 15 वर्षापासून आमदार तर आहेच, पण या वेळेसचा जो खासदार बळवंत वानखडे हे जे निवडून आलेले आहेत, तर अमरावती जिल्ह्यात सगळीकडे एक असा एक सूर निघाला की किंग मेकर यशोमतीताई ठाकूर होत्या. या खासदारकीत, या लोकसभेत यशोमतीताईनं आपली पुरी ताकद लावली आणि पुऱ्या ताकदीनं लोकांना सांगून दिलं की माई हे इतकी ताकद आहे की मी एक खासदार निवडून आणू शकतो. तर खासदार निवडून आलाय, पण विषय आता असा आहे की तिवसा मतदारसंघात यशोमतीताई निवडून येतील काय? आता तुम्ही म्हणा खासदार निवडून आणला, मग आता त्या तर स्वतः येईनच बा. तर नाही भाऊ, लय चुरशीची लढत आहे, कारण की राजेश वानखडे भाजपाकडून उभे आहे आणि राजेश वानखडे जे आहे हे गेल्या वेळी 2019 मध्ये उभे होते शिवसेनाकडून आणि फक्त 10-11 हजार मतानं यशोमतीताई निवडून आल्या होत्या. तर 10-11 हजाराची लीड म्हणजे की अशी जास्त नाही झाली यशोमतीताईसाठी. आणि आता जनतेचा काय नेमका सूर आहे की आम्हाला यशोमतीताईच पाहिजे अजून पुढच्या 5 वर्षात, काय म्हणणं आहे तर ते पाहू आता. चला मग, पण तशी जर लढत पाहिली तर थेट महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी आहे. तर पाहू आता मतांचं काय, कुकडे कसं कसं जाऊ शकते पारडं. तर भयानक ऊन आहे विदर्भात, लय ऊन लागते मला, ऊनीची फिरू फिरू सारी डोंबडी पडली मी. तर चला मग आता लोकांच्या इथं जाऊ आणि विचारू ते इले, तर त्याचं नेमकं काय म्हणणं आहे आणि कोणाला निवडून आणते आणि कोण आमदार बनते तिवशाचा.
विकास झाला पाहिजे बा.
<laughs> विकास तर झालाच पाहिजे.
इतके भाव वाढून राहिले.
कायचे?
कायचे बी.
तेलाचे.
तेलाचे, सोयाबीनला भाव नाही.
सोयाबीनला भाव नाही.
त्यापासून बसले, अच्छे दिवस कुठे गेले?
आजचे दिवस कुठे गेले?
हा.
हा.
आहे का ना, अच्छे दिवस कुठे गेले?
रोजगार कुठे गेला?
रोजगार कुठे गेला? अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, बेकार दिवस आले.
<laughs>
झाले दोन शब्द.
दोन शब्द झाले काका. काय म्हणतो, तिवसात मतदारसंघात कशी काय हवा आहे, कोणाची हवा आहे, काँग्रेसची आहे की भाजपाची आहे?
काँग्रेस.
काँग्रेसची. यशोमती ताई निवडून येईल?
बिलकुल.
डबल.
किती काही जण उभे राहिले तरी ते निवडून येईल.
झाले ना 15 वर्ष आता.
हो ना, मग त्याची कार्य आहे ना तिथं.
15 वर्ष बोर नाही झाले तुम्ही आमदार?
आता जास्त मतानं येते निवडून.
जास्त मतानं?
हो, कारण त्या दिवशी पेपर टाकायलेच 35,000 लोक होते.
हा, नामांकन.
आणि ते हो, आणि त्याच्या घरच्या बाया गिया धरून 70,000 होते, 60,000 पाहिजे निवडून यायले इथं. हो, मागच्या खेपीनं 10,000 आलती, आता जास्त लीड येते. हो, अरे बापा, आमच्या गावात तर इतके कामं झाले कोण्याही गावात.
हा, खरंच?
हो, 280 गावात कामं केले. एक गाव जर सांगा म्हणते काम नाही केलं तर मी म्हणते उभी नाही राहत निवडणुकीले, असं म्हणते ते तर.
काय कॉन्फिडन्स आहे काय? तुम्हाला काय वाटते, यशोमती ताई निवडून येईन का राजेश वानखडे येईन?
वोटिंग जास्त असन ते.
वोटिंग कोणाला जाईन जास्त? कामं कोणा केली जास्त?
काम तर इथेच काम आहे.
यशोमती ताईचे.
हो.
आता त्या आमदारच होत्या, पण पाहिजे तेवढे केले काय?
काम केले ना, काम केले. प्रत्येक गावात काम आहे.
प्रत्येक गावात काम आहे?
हो, 500 लोकसंख्येचं गाव असून तिथे कामं तईचे आहे. असं नाही का बा ह्या गावात कामं नाही झाली. इकडे इकडे कामं केले. एकदम काही बा कामं केले नाही असं नाही आहे.
तुमचं मत यशोमती ताईला आहे?
नाही, मत आहे म्हणजे बा कामं त्यानं केले.
कामाचे. कामं केले.
हो हो.
मग यशोमती ताई पाहिजे पुढच्या 5 वर्षात अजून?
हो.
हो का हो काका, काय सांगा?
यशोमती ताईच पाहिजे.
यशोमती ताईच पाहिजे.
हो, कामं केले सगळ्याच गोष्टीसाठी.
तिवशावाले लय पक्के दिसून राहिले यशोमती ताईचे.
पक्कीच आहे ना आम्ही.
हा.
पक्केच आहे.
पक्के.
तिवशातून तेच बाई येते.
काय? युवाले विचारतो ना बा, सांगा ना.
आम्हाला बीजेपी पाहिजे.
बीजेपी पाहिजे?
हो.
हो?
नवीन बदल पाहिजे.
15 वर्ष झाले, जुने झाले आता.
हो.
हा?
बरोबर आहे ना? नाही, पण आम्हाला महाराष्ट्रात पाहिजे, महाराष्ट्रात बीजेपी.
महाराष्ट्रात बीजेपी पाहिजे. तिवशात कोण पाहिजे?
तिवशात बदल पाहिजे, कारण की 15 वर्षात बोर होते ना. नवीन माणूस पाहिजे. नवीन माणूस येईन तर नवीन विचार येईल, नवीन बदलाव येईल, असं आहे ना.
मग आता कोण पाहिजे?
तर वानखडे.
राजेश वानखडे. त्याची कामं आहे?
कामं कसे राहीन ना, आमदार आहे ना खासदार आहे.
तरी पण म्हणजे सगळ्यासोबत, जनतेसोबत आहे का बा कॉन्टॅक्ट?
हा, कॉन्टॅक्ट आहे ना.
तेवढा राजकारणात कसा थोडासा दबदबा पाहिजे ना आजोबा, है ना?
कसं आहे, तो माणूस कायच्यातच नाही आहे, तर मग सध्या आल्यावर कारण.
आल्यावर खरं.
आल्यावर कारण.
तर राजेश वानखडे पाहिजे.
हो.
काय म्हणता काका?
एवढं काम आहे यशोमत ताईचं का त्याला पर्यायच नाही लोकायले. दुसरा जर उमेदवार इथं आला, त्याचे काम नाही म्हणा किंवा नवीन म्हणते, आता जसं भाऊन म्हटलं नवीन आहे. यशोमत ताईला एवढा अनुभव आहे, कारण त्यांच्या वडिलापासून इथं जे त्याचे कारकिर्दी आहे, जवळपास 27,000 मतं तर भैयासाहेबाचेच आहे. म्हणजे ते निव्वळ आहे, त्याला काही विषय नाही आहे. मग राहिला ताईनं, तर ताईनं एवढे जुळवलेले आहे आता का ताईला इथं पर्याय नाही आहे.
पर्याय नाही.
नाही.
राजेश वानखडे?
राजेश भाऊ आहे, पण आता कसं होतं, मागच्या वेळेस सेनेवर होते, आता बीजेपीत गेले, आता त्याचेही दोन भाग झाले. किती मतं भेटू शकते याच्यावर तुम्ही विचार करू शकता, जनताही विचार करू शकते. मग राहिला कामाची गोष्ट, तर ताईनं भरपूर कामे केले आणि कामं आणूनच राहिले आहे.
आणूनच राहिले.
पाणी पुरवठा तर लय गाजला हो तुमचा.
मॅडम, अशी गोष्ट आहे, पाणी पुरवठा, पाणी पाणी अशी झाली होती गोष्ट, पण यावर्षी तिसऱ्या दिवशी पाणी भेटलं. सर्व विहिरा हे करून टाकल्या होत्या नगरपंचायतनं आणि सर्व विहिरीतून पाणी पुरवठ्याचं काम केलं. यावर्षी सर्वाले पाणी व्यवस्थित भेटलं. मग राहिला आता पाणी पुरवठ्याची स्कीम आलेली आहे, भविष्यात होणंच आहे मॅडम.
होणंच आहे.
आतापर्यंत कोण नाही आले, आताच कोण आली, आता शेगाव कोण आली?
15 वर्षात कोण नाही आली?
हा, काहून नाही आली? ते कुठून आणावं लागते ते तुम्हाला माहित आहे. कुठून आणावं लागते, घरची असते का ते?
आता 15 वर्ष.
हो, 15 वर्ष. मग एक स्कीम आली होती, त्या स्कीमचं काय झालं मॅडम? भविष्याचा 20 वर्षाचा विचार करून स्कीम येत असते. आता ही जी स्कीम आली भविष्याचा 20 वर्षाचा विचार करून आहे.
बरं दादाचं म्हणणं आहे इलेक्शनच्या समोरच शेगाव खूप.
आतापर्यंत कोण नाही?
अरे मंत्रिमंडळातून केव्हा आली? केव्हा आली? आता झाली ना ते
काय
मजा नहीं आ रहा है.
स्कीम
शेगावची?
कोणती शेगावची म्हणलं तुम्ही?
शेगावले बाया पाठवल्या ना.
हा, शेगावले बाया पाठवल्या. आता हे गोष्ट कशी आहे, प्रत्येकाचं असते ते. काही ना काही करावंच लागते.
अहो, तुम्ही तुम्ही शेगावचं विचारून राहिले आणि तुमच्या भाजपाने आताच कोण लाडकी बहीण आणली?
हे बरोबर आहे.
अरे त्याचंही उत्तर द्या, मी देतो ना मग. पहिले त्याचं उत्तर द्या, मी देतो मग.
असा ते इलेक्शन साठी करावंच लागते आहे ना, बरोबर?
नाही नाही, ते सर्वांच्याच असते. हे असे काम करावंच लागते, प्रत्येक जण करते आणि कोणी याच्यातून काही गेलेला नाही आहे, सर्व याच्यातून गेलेले आहे आणि सर्वच असे काम करते.
हे दोघं भाजपा आणि काँग्रेस म्हणाले, तुमचं काय म्हणणं आहे?
मी तर म्हणतो ताईच पाहिजे.
ताईच पाहिजे.
काय पाहिजे? त्यानं जेवढं साऱ्या एरियातल्या देवस्थान मदत केली, हे काही आमदारांना केली, खासदारांना केली.
काय बोलता?
हा, देवस्थानले इतकं दान केलं त्यानं,
देवस्थानले अ दर्जा, ब दर्जा काही नाही
होय.
एकाने नाही केलं. नाही.
देवस्थानचे जे निधी आहे मॅडम, अ दर्जा, ब दर्जा, क दर्जा याच्यानुसार निधी येते देवस्थानाले.
हा,
ह्याही मॅडमच्याच पाठपुरानं मिळाले आहे सर्व देवस्थान.
हा, इतके काम झाले तरी तुम्ही म्हणता बदल पाहिजे. पाहिजेच काय मग बदल?
झाला, आमचा गिराईकाचा टाइम आहे, नंतर बोला.
बदल पाहिजेच काय मग?
नंतर
वाढवले नाही तुमचे.
कुठं आहे एक बरोबर नाही झालं.
सांगा ना काका, कोण पाहिजे?
काय सांगा बा आम्ही?
यशोमती ताई.
हो.
कन्फर्म?
कन्फर्म पाहिजे.
हा, तुम्हाला?
आणि तेच येणार आहे.
सांगितलं बुवा आता की यशोमतीताई पाहिजे म्हणून.
यशोमती ताईच येणार आहे.
दरवर्षी बदल.
बरं, ठीक आहे. काका, तुम्हाला हो?
ताईच पाहिजे.
ताईच पाहिजे. तुम्हाला?
ताईच पाहिजे, पण कास्तकारावर लक्ष कोणाचंच नाही आहे. 3000 सोयाबीन आहे, याच्यावर लक्ष कोणाच पक्षाचं नाही आहे.
तेच तुम्ही म्हणून राहिले.
कास्तकारावर शेतकऱ्याचे हाल आहे.
शेतकऱ्याचे हाल आहे. महागाई लागन तेवढी.
हो, ताई ते येतेच निवडून ह्या भागात, पण शेतकऱ्यावर लक्ष हे कोणतेच पक्ष देऊन नाही राहिले.
हा, आता केंद्रात सरकार सध्या भाजपाची आहे.
हो, ते देऊन नाही राहिले. 3000 रुपये सोयाबीन आहे, तेलाचे भाव, सोयाबीनचा आगर झाला आणि तेलाचे 600 रुपयाने भाव वाढले तेलाचे.
महाराष्ट्रात सरकार कोणाचं बसलं पाहिजे वाटते?
काँग्रेसच बसलं पाहिजे.
काँग्रेसचं?
हो.
काय, काँग्रेस शिवाय पर्यायच नाही हा.
महाराष्ट्रात.
ज्या वक्ती उद्धव साहेब होते त्या वक्ती कापूस खरेदी विक्री चालू केली आणि कापूस 3000चा कापूस त्याने खरीदला 6000नं. उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस.
असं आहे मग.
हो.
मग आता इथं पाहिजे यशोमती ताई.
हो, सरकार हे काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेस.
हो.
काका.
यावेळी तर या मतदारसंघामध्ये यशोमतीताई फिक्स आहे. मी एक शेतकरी आहे. मी माझ्या जवळच्या पैशानं 2 लाख रुपये भरून ट्रान्सफॉर्मर घेतलं. आता मी MSEB ऑफिसमध्ये येऊन आलो. साहेब म्हणते शासनाचा GR असा आहे, तुम्ही स्वखर्चानं जरी तुम्ही ट्रान्सफॉर्मर बसवलं असेल तरी आम्ही देऊ शकत नाही, आम्हाला शासनाचे निर्बंध आहे. मग मी 2 लाख रुपये भरले. मी आता 8 एकर माझा चना पेरला. मग मी जवळच्या पैशानं की वीज घेतली, 2 लाख रुपये भरले, 3 लाख रुपये जवळून लावून मी विहीर खाणली. मग मला हे लाईन नाही देऊन राहिले. यावर्षी एकरी 3.5-4च्या वर तर सोयाबीन नाही झालं, 3200 रुपये सोयाबीन खपून.
तुम्ही यशोमतीताईची मदत नाही घेतली का?
कोण?
तुम्ही यशोमतीताईची मदत नाही घेतली का?
सत्ताधारी पक्षामध्ये कोण आहे? यशोमती ताईनं जरी आवाज उचलला पण सत्ताधारी पक्षामध्ये हे BJP आहे ना. मी एक दुकानदार माणूस आहे. 2014 पासून बेरोजगारी वाढली. घरातल्या मुलाले आम्ही आमच्या कॉन्व्हेंटमध्ये पाठवून राहिलो, एवढाला खर्च करून राहिलो. त्यांचं भविष्य आम्ही लाख लाख रुपये करून त्यांचं भविष्य नाही दिसून राहिलं. त्यांना भविष्यात नोकरी मिळेल की नाही मिळेल. GST लागू झाली, आमचेच वांदे झाले. आमचा रोजचा 10,000 धंदा 2,000 वर आला.
तुमचं म्हणणं आहे महाराष्ट्रात सरकार कोणाची पाहिजे?
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे.
पाहिजे.
आणि यशोमती ताईच या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने विकास करू शकते.
नाही, टाळ्या वाजवा. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. जमलं, जमलं. यशोमतीताई पाहिजे का नाही पाहिजे?
आजच्या परिस्थितीत जो शेतकऱ्यावर लक्ष देईल, शेतकऱ्याचा मुद्दा मांडन, तो माणूस आम्हाला या तालुक्याचा आमदार पाहिजे आहे.
बरोबर.
समजलं काय? आमच्या गोरगरीब जनतेचे जो प्रश्न मांडत असन तो माणूस गरजेचा आहे. आज शेतकऱ्याच्या हिताचा एकही नेता या तालुका लेवलवर मला दिसत नाही आहे. पण तरी नाईलाज असतो, काही लोकांना मत मारा लागते आम्हाला. याचं कारण असं का धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर आम्ही वाटलोय, आम्ही लावून घेतले झेंडे.
मग आता मत मारा लागते.
मत मारा लागते.
मग कोणाले मारा?
मत मारू ना राजेश भाऊ वानखडे, ना इलाज असतो.
असं. ना इलाज असतो.
हो.
मग यशोमती ताईले कोण नाही?
यशोमती ताईले मारू, असं काही नाही आहे. जेव्हा लोकनेता म्हटल्यानंतर जनता त्याच्या जोड जाते, त्यानं असं म्हणावं नाही माझ्या कार्यकर्त्याला आणलं काय तुम्ही सोबत. लोकनेता कायले म्हटलं जाते, काय काम आहे तुमचं सांगा आम्हाला. तुम्ही विचारता का आमच्या माणसाला आणलं काय सोबत, हे आपला पक्षाचा आहे काय? आहार संघटनेचे असे असे काही नेते आहे, पण लोकांची पाहण्याचा दृष्टिकोन दोन दोन उमेदवार पाहते लोक. रेसमध्ये कोण आहे, तर रेसमध्ये आता हे दोन लोक आहे.
महाविकास आघाडी.
त्या हिशोबानं लोक जनता ठरवान. मी माझं स्वतःच मत वैयक्तिक.
अहो, तुम्ही ना इलाजानं मग संजू भाऊ देशमुखलेच कोण नाही करून देत?
मारू ना, त्याचा टाइम पडला तर.
कोणा कोणाला मारता ना इलाजानं?
अरे नाही इलाज असतो ते. हल्ली स्थिती तालुक्याची जे सांगून राहिलो, जनतेच्या मनातला कौल सांगितला मी तुम्हाला. माझं वैयक्तिक मत वेगळे असू शकते, मी जनतेचा कौल सांगितला. हे सोयाबीन विकून आलो मी 3875 ना.
समजते काय?
किती? 3800?
3875. शासनाचे 4890 रुपये भाव आहे. शासनानं हमी भावानं लोकल मार्केटात खरेदी करा अशी प्रत्येक शेतकऱ्याची भावना आहे. गरज आहे खुर्चीची, आमची खुर्ची कुठं आहे? हे प्रत्येक माणसाची मी भावना माणसाची सांगून राहिलो, शेतकऱ्याची.
लाडकी बहीण योजना आवडली?
लाडकी बहीण योजना एक नंबर आहे, गोरगरीब जनतेच्या हिताची आहे. फक्त त्याच्यातले जे श्रीमंत लोक आहे हे गाळले पाहिजे पहिले. ज्याला गरज नाही त्याला भेटले नाही पाहिजे पैसे. ज्याला गरज आहे त्याला 3000 करा म्हणा, 1500 नाही, तीन करा. काही कसे मारले आहे?
शेवटचं सांगा.
हा.
हे सगळं आपली चर्चा झाली.
हा.
आता खरं खरं ना इलाजानं मत कोणाला द्याल?
मत बीजेपीले लोक मारायला तयार आहे.
काय म्हणते, बीजेपीला मतदान करतो म्हणते?
बीजेपीला मत मारणार नाही ना.
नाही मारणार?
नाही, मतदारसंघातले लोक मारत नाही ना.
हो?
ताईचाच विकास लोकांना पटला आहे, त्यामुळं ताईलेच लोक या ठिकाणी मतदान करणार आहे. आणि ताईचे कामं सुद्धा आहे.
पण आम माणसाचा जो विचार असते, गोरगरीब जनतेपर्यंत जो नेता पोचला असते, त्याला लोकनेता म्हणते. लाईट आणि फाईट कायले वाटा लागते कोणाले?
हो, लाईट
काम आहे का लोकनेता म्हटल्यावर?
लाईट वाटून राहिले?
लाईट जरी वाटल्या गेले तर ते विद्यार्थ्याला वाटले, कोणा माणसाला नाही वाटल्या गेले. घरातला अभ्यास करत असताना लाईन गेली तर चार्जिंगचा लाईट मिळाला, तर मग याच्यात काय? 2014 पासून देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, त्यावेळेस लाडकी बहीण नाही आठवली. एकदम हे निवडणुकीच्या तोंडावर मला लाडकी बहीण आठवते, लाडका भाऊ आठवते. हे काय बा, हे कसलं षडयंत्र आहे? संजू भाऊ सगळ्यात चांगला माणूस आहे, संजू भाऊ बद्दल काही दुमत नाही. एकमेव माणूस असा आहे की येताना 100 लोकांना राम राम, नमस्कार, चमत्कार, मरण तेरवी, भाऊला पता असो नसो तरी हजर राहत. संजू भाऊ ग्राउंड लेवलचा एक नंबर माणूस आहे. संजू भाऊ विषयी काहीच दुमत नाही.
असताना पण विकास नाही झाला. काही मंत्री राहिलेले आहे, मंत्री नंतरही विकास नाही झालेला आहे, काहीच नाही झालेला आहे. त्यावेळेस ही पाणी योजना आली असती, तुम्ही जर त्यावेळेस
कोणताही पक्ष असो, पण या गोरगरीब जनतेचा पाण्याचा प्रश्न आहे ताई. याला कोणत्याच पक्षानं थांबवू नाही, कोणत्या जनतेचा प्रश्न आहे. कोणताही पक्ष असो, तुम्ही असं नाही म्हणत मी का काँग्रेस असो का बीजेपी असो, कोणता हा जनतेचा प्रॉब्लेम आहे. ह्या सॉल्व्ह कोणत्या पक्षानं करायला पाहिजे. तो आता यशोमती ठाकूरनं इथं प्रश्न सॉल्व्ह करून दिलेला आहे. आता इलेक्शन आलेलं आहे, याच्यानंतर पाईपलाईनचे काम बी चालू होणार आहे.
सांगा, काय म्हणता?
आमच्या दिवसामध्ये विकास काहीच नाही मॅडम.
काहीच नाही?
काहीच नाही आहे.
15 वर्षापासून यशोमती
काही नाही, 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 नाही. अरे, माझ्या घराचा रोडच नाही बनला, तर पाईप नाही, पाणीच नाही प्याले. नळ कुठे दाखवून देतो आता. रोड नाही बनला, शेवटी मशानभूमी आहे तिथं, फक्त रोड, मशानभूमीचा विकास आहे.
इथे येणार तर राजेश वानखडे येणार, बीजेपी येणार आहे.
कोण? मी म्हणून राहिलो.
यशोमती कामं नाही केले का?
हा, कामं केलेच नाही.
राजेश वानखेडे
कोणते कामं केले सांगा ना तुम्ही मला.
असे हे लहान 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 प्रॉब्लेम गावाखेड्यात पाहायला भेटते. एका एका कागदासाठी लय कामं अडून राहते, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे. आता हे मला सांगा, हे आधार कार्ड झेरॉक्स.
बरं, मी काय म्हणतो, तिवसा मतदारसंघात कोण पाहिजे आमदार?
आमदार आपल्या यशोमती ताई.
मी न्यूट्रल बोलतो. आता सोयाबीनचा भाव जे 49 काही रुपये आहे, कोणता एक नंबरच्या सोयाबीन, एक नंबर सोयाबीन तर सध्या आहे नाही. 49 म्हणजे भरपूर भाव झाला काय?
नाही.
वांदा काय झाला, कार्यकर्ते भाजप सोबत जायला तयार आहे, पण वरून जे भाव झालं किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या त्याच्यानं कार्यकर्ते सांगता येऊन राहिलं काय करावं. म्हणजे कार्यकर्ते झाले सतरंजा उचलणार, नेता झाला नेता. म्हणून जनतेनं न्यूट्रल विचार करायला पाहिजे. दोघातच टफची फाईट राहील, राजेश वानखडे आणि यशोमती ठाकूर. त्याच्यानं रिझल्ट आज सांगता येत नाही.
हे मतं खाचे कामं करत काय?
नाही, मत आता हे जर वेगळे उभे राहिले नसते उभे राहिले तरी त्याचे मत त्याला भेटले नसते.
आम्ही काय म्हणतो, कारण जगाचा कल्याण करण्यावाला आमचा मोदी आहे.
असं आहे मग आमचं.
शेतमालाला भाव पाहिजे, भाव नाही आहे.
शेतमालाला भाव नाहीये, शेतमालाला भाव नाही, अजून काय आहे?
शेतमालाले भाव नाही आहे. ह्या मतदारसंघात साऱ्यात जास्त यशोमती ताईनं विकास केला आहे. हॉस्पिटल बांधलं, तहसील बांधली, पंचायत समिती बांधली. ज्या लोकांना जे उभे आहे आता, ज्या लोकांनी तिथं मंत्रालयात जाऊन काळ्या केल्या, हे 2 वर्षाच्या पहिलेच पाणी पुरवठा होत होता तिवसात. आणि ह्या तिवसा मतदारसंघात एवढा विकास केला यशोमती ताईनं, बाकीच्या एखाद्यानं काम दाखवाव, एकही काम नाही, फक्त बोर्ड लावायचं काम केलं आहे.
पाण्याचा जर मुद्दा सोडला, बाकी यशोमतीने विकास केलाय काय?
विकास काहीच नाही आहे. तुम्ही एक पाहून घ्या. दुसरं माझं एक म्हणणं आहे, आपल्या तिवसा माझा एकच म्हणणं आहे.
विरोधक वाले तसेच बोलणार आहे. काय?
याची शिकत नाही.
मी जर विरोध असेल मी तसंच बोललो असतो. एक काही बोलण्यात मजा नाही आहे.
मग विकास झाला का नाही झाला तिवसाचा?
झाला नाही काय? कोण म्हणते झाला नाही?
झाला.
मग काय तर दवाखाना आणला, हे आणलं, काय मग काय करायला पाहिजे?
आमच्या मजुरीचं कसं?
तुम्हाला पेट्या वाटलं सुरू म्हणते मार कुठलं हे ते एवढ्या एवढ्या
कुठं आहे? भुके हे फाटून राहिले, हे फाटून राहिले.
याच्यातून त्याच्यात काय नाही जाते, काय भेटते याच्यातून? एकनाथ शिंदे आला इकडे, अजित पवार आला इकडे. काय केलं? काय साठी आले तो? कायच्यासाठी आले? पैसे खासाठी आता.
पैसे खासाठी.
मग काय तर मुख्यमंत्री कुठचे पैसे भेटते?
मजुराचा प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम म्हणजे मजुरी नाही आहे जशी पाहिजे तशी. तेल वाढलं, साखर वाढली, तेवढ्यात भागून नाही राहिलं. लहान लहान लेकरं आहे घरी.
1500 रुपये दिले म्हणते लाडक्या बहिणीले, भागवा म्हणते.
कोण्या बहिणीले?
लाडक्या बहिणीले.
बहिणीले दिले.
1500 रुपये दिले, पण माणसाच्या लाता घालायचे, दारू प्यायला पैसे मागते. हो, हाफ तिकीट केली बाईची तसं गावाला गेली का अर्धा किलो दहा इतक्यान दारू देते, काय फायदा झाला?
मी सर्वसाधारण मनुष्य, कोण्या पक्षाचा नाही, कोण्या पक्षाचा झेंडा घेत नाही.
माझ्यापाशी कोणतं पद नाही, पण मी एक सुशिक्षित बेरोजगार आहे. परंतु सुशिक्षित बेरोजगार असून माझं कौशल्य मी समोर करून
मारत जा.